नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. तुम्ही कमेंटमध्ये मला नेहमी एक प्रश्न विचारत असता की झटपट वजन कमी करता येईल असं काही आहे का, किंवा फास्ट वजन कमी करायचं आहे अशा काही टिप्स आहेत का? तर येस, तुम्ही झटपट वजन कमी करू शकता, पण तोंडावर आणि मनावर तुमचा ताबा अतिशय महत्त्वाचा आहे. आता सोप्या ट्रिक्स सांगते 5 की ज्यामुळे तुम्ही झटपट वजन कमी करू शकता. अर्थात वजन कमी करण्यासाठी कोणताही शॉर्टकट नसतो, पण तुम्ही जर तेवढी मेहनत घेतली तर नक्कीच तुम्हाला रिझल्ट्स हे फास्ट मिळतील. आता या ट्रिक्स कोणत्या आहेत हे सांगते. सगळ्यात पहिलं की दिवसभरातल्या प्रत्येक जेवणामध्ये प्रोटीनचा इंटेक वाढवा. दुसरं, पाणी भरपूर प्या, कारण प्रोटीन पचण्यासाठी पाणी हे अतिशय आवश्यक असतं. तिसरं, साखर किंवा गोड पदार्थ पूर्णपणे बंद करा. चौथं, जंक फूड म्हणजेच मैदा आणि बेकरी प्रोडक्ट्स इन्क्लुडिंग बिस्किट हे पूर्णपणे बंद करा. आणि पाचवं, दिवसभरात 40 मिनिटं ते 1 तासाचं चालणं नक्की ठेवा.